सुंब जळालं पण पीळ जात नाही असं लोक म्हणतात. कारण तुम्ही सुंबाला कितीही जाळा, तुम्ही राख करा, पण तो पीळ असतो, तो पीळ हा कायमचा असतो. उद्धव ठाकरेंची आता बघा नेमकी अवस्था कशी झाली आहे, ना घर का ना घाट का. पण तरीही ते एक लागलेला गुण आहे, तो जात नाही. गुण म्हणजे काय? तेच वक्तव्य, तेच टोमणे, तेच बेताल वक्तव्य, बुडाखाली अंधार देऊन दुसऱ्यांना उजेड दाखवायचे कामं हे लोक नेहमी करतात. हो, ह्यांचं काय नवीन नाही. तुम्हा सर्व महाराष्ट्रीयांना, महाराष्ट्रातील सर्व तमाम लोकांना माहिती आहे, तरुणापासून ते वृद्धापर्यंत सर्वांना यांची खोड माहिती आहे. बघा, तर यांची खोड आता विधानसभेच्या अधिवेशनातून एकनाथरावजी शिंदे कॉमन मॅन आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी मोडायचा प्रयत्न केला आहे, पण ही काय खोड काय मोडणार नाही. शेवटी शेपटाला तुम्ही कितीही बांधा, नळीमध्ये घाला, फुकारे घालून त्याला बांधून ठेवा, पण ज्यावेळेस ते नळीतून बाहेर काढलं जातं त्यावेळेस ते वाकडंच असतं. ही अशी <coughs> नेमकी अवस्था आहे. ते शेपूट कुणाचे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्हाला परत सांगायची काही आवश्यकता नाही, तुम्ही सुज्ञ आहात. आता विधानसभेच्या अधिवेशनातून शिंदे कधीही आक्रमक कुणाविषयी होत नाहीत, हा विषय पहिला. आणि ते कधीही बेताल वक्तव्यही करत नाहीत आणि ते पातळी सोडून कधीही बोलत नाहीत. पातळी न सोडणे, बेताल वक्तव्य न करणे ही एक चांगल्या नेत्यांची लक्षणे आहेत. हे नेहमी देवाभाऊमधून किंवा शिंदेमधून दिसतात. हे महाराष्ट्रानं अनुभवलंही पण, कारण की संयमी, सहनशीलता ह्या दोघांमध्ये कुठून कुठून भरलेली आहे. आता नेमकं त्यातून त्यांनी काय दाखवलं नेमकं, कारण शिंदेवरती नेहमी आरोप व्हायचे, देवाभाऊवरती आरोप व्हायचे, एकूणच महायुतीवरती हे आरोपाच्या फायरी हे लोक नेहमी झोडायचे, सोडायचे, बुडाखाली अंधार ठेवून. त्यामध्ये स्वतः कधीही मंत्रालयामध्ये, दालनामध्ये कधीही न जाता कारभार केलाय फेसबुकच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून. शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम योजना सुद्धा ते आणणार होते, नशीब ती आली नाही. जर ती आली असती आज पूर्ण महाराष्ट्र उपाशी राहिला असता की काय, असं परिस्थिती आहे. आता याच्या माध्यमातून प्रत्येक शब्दाला, प्रत्येक टीकेला, प्रत्येक वाक्याला शिंदेंनी मनावर घेतलंय, पण तरीही एक संवेदनशील व्यक्ती, सहनशील व्यक्ती हे कसं बोलतो हे यांच्या वक्तव्यातून दिसतंय. त्यांनी बोलले की मुख्यमंत्री कसा असावा, मुख्यमंत्री हा सहज भेटणारा असावा, कामातून दाखवणारा असावा. मुख्यमंत्र्याचं काम हे घरात बसायचं असतं का? मुख्यमंत्र्याचं काम हे ग्राउंडला जाऊन काम करायचं असतं, रस्त्यावर उतरायचं सुद्धा असतं. असंच त्यावेळेस शिंदेंनी ते रस्त्यावर सुद्धा उतरले होते मित्रांनो. रस्ता असेल ते घरात खूप कमी वेळ राहायचे आणि ते बाहेर जास्त वेळ लोकांमध्ये राहायचे, कार्यकर्त्यामध्ये राहायचे, नेत्यामध्ये राहायचे, मंत्रिमंडळामध्ये राहायचे आणि ते नेहमी प्रत्येक गोष्टी विचारायचे, त्यात काय इम्प्रुव्हमेंट करता येईल काय ते बघायचे. ह्या सगळ्या गोष्टी बघणारा हा कॉमन मॅन आहे. म्हणून हा व्यक्ती एवढ्या योजना धडाधड आणू शकला. त्याला साथ ही देवाभाऊची होतीच, युतीशिवाय कुठलं कार्य झालं नाही. पण जे हिंमत असावी लागते की पहिल्या टर्ममध्ये येऊन एवढे काही मोठ्या घटना करून जायला सुद्धा. आणि एकीकड आपण फक्त घरामध्ये राहून कुठलंही काम न करता खिचडी तुम्ही कोरोनामध्ये वाटली, ती खिचडी 400 ग्राम न वाटता 200 ग्राम वाटली, 200 ग्राम स्वतः खाऊन घेतली सूरज चव्हाणच्या माध्यमातून. अशा अनेक काही घटना आहेत. घटनेचं गांभीर्य न करता, घटना म्हणजे कुठलं काम कधी करावं, कुठं खाल्लं पाहिजे ह्या गोष्टी न करता, आपण कधी लोकांमध्ये गेलं पाहिजे ह्या गोष्टी करता, कार्यकर्त्याला वेळ द्यावा लागतो ह्या गोष्टी त्यांना माहिती नव्हत्या. त्यांचे मंत्री, त्यांचे खासदार, त्यांचे आमदार, त्यांचे जे मंडळ आहे ते त्रास व्हायचं, कारण त्यांच्यासाठी वेळच हा त्यांच्याकडे नव्हता. पण हे पूर्ण दाखवलंय प्रत्येक वाक्यातून, प्रत्येक प्रश्नातून शिंदेनं हे स्पष्ट केलंय. पण त्यांनी कुठेही त्यांचं नाव नाही घेतलं, ते कुठेही ठाकरेविषयी काय बोलले नाही. त्यांनी फक्त अशा गोष्टी बोलल्या आहेत की त्या गोष्टी ऐकल्या ऐकल्या नेमकं हा चेहरा ठाकरेंचा समोर आपोआप येतो. त्यामध्ये सहज भेटणारा मुख्यमंत्री म्हणलं की एकनाथ शिंदे आठवतात, सहज न भेटणारा म्हटलं की उद्धव ठाकरे आठवतात, कामातून बोलणारा मुख्यमंत्री म्हणलं की एकनाथ शिंदे आठवतात, देवाभाऊ आठवतात, आणि फक्त टोमण्यातून बोलणारा मुख्यमंत्री म्हणलं, फेसबुक लाईव्हतून बोलणारा मुख्यमंत्री म्हणलं तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अजिबात आठवत नाही. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे हे आठवतात, कारण काम बोलताय बाबू भाई, काम बोलताय, काम इतना अच्छा, इतना मोठं मोठं काम त्यांनी केलंय फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून. त्यांचं कामच त्यांचं सगळं काही सांगून जातं. आणि आम्ही अन्याय कुणावरती करत नाही या सगळ्या भाषणामध्ये त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य मला आठवलं, आम्ही अन्याय कुणावरती करत नाही, तुम्ही अतिरेक करू नका.
म्हणजे एखाद्या वेळेस बघा, एक पुढचा व्यक्ती शांत आहे म्हणून त्या व्यक्तीवरती नेहमी ताशेरे ओढणे हे कधीच नीतीत सुद्धा मान्य नाही. कारण पाठीमागं सुद्धा अहो ह्या लोकांनी शिंदेच्या नातवाला सुद्धा सोडलं नाही टीका करायला, तरीही शिंदे म्हणायचे आपण आपल्यावर टीका करू द्या, आपल्याला यांना उत्तर हे टीकेतून द्यायचं नाही, आपण आपलं उत्तर हे आपल्या कामातून द्यायचं. त्यांनी उत्तर दिलंही आणि त्यांना उत्तर भेटलंही विधानसभेच्या निकालामधून. पण एवढं समजतील असे हे एवढे हुशार लोक आहेत का? आणि नेमकं काय बघा, नेहमी रोज चाललेलं आहे की शिंदेच्या कामाला स्थगिती आणली, ह्या कामाला स्थगिती आणली, ह्या कामाला स्थगिती आणली, नेमकं हे झालं ते झालं, शिंदे नाराज, शिंदे चिडले, शिंदे रोसले, शिंदे रडले, शिंदेचे हे नेते नाराज, शिंदे आता बाहेर येणार, शिंदे वाकले, शिंदे झुकले. ह्या ज्या बातम्या लावल्या होत्या, ह्या ज्या गोष्टी ते बोलतात नेहमी वारंवार तोंडातून ते गटारीतून शब्द बाहेर काढतात, याचा समाचारच नेमकं शिंदेंनी घेतला. सहज भेटणारा, कामातून बोलणारा, त्यानंतर मुख्यमंत्र्याचं काम घरात बसून राहायचं असतं का, बसायचं असतं का, हा एक प्रश्न आहे, हा मिश्किल प्रश्न आहे. पण हे ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस आपोआप चेहऱ्यासमोर उद्धव ठाकरे हे आठवतात. कारण नेहमी एवढं मास्क लावून एका रूममधून लाईव्ह येऊन बोलणारा, आपल्याच घरामध्ये एका रूममध्ये लाईव्ह बोलण्यासाठी सुद्धा मास्क वापरणारा मुख्यमंत्री हा पूर्ण महाराष्ट्रानं बघितलाय. आणि त्या मुख्यमंत्र्याला त्यांच्याच टोळीनं त्यांना उपाधी दिली की WHO सुद्धा सल्ला हा उद्धव ठाकरेकडून घेतला होता. इथपर्यंत ज्ञान त्यांनी पाजलेलं आहे. आणि त्यांनी अजून एक वाक्य बोललं होतं शिंदे साहेबांनी की सहज भेटणारा मुख्यमंत्री, सहज कुणीही कुणाला भेटू शकत नाही मित्रांनो, सहज भेटण्याचीही दानत त्या माणसामध्ये असायला पाहिजे. आणि सहज भेटणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेचं नाव हे येतंच, देवाभाऊचंही नाव येतं, कारण तेही कुठेही अवेलेबल असतात. फक्त सहज न भेटणारा मुख्यमंत्री म्हटलं तर यावेळेस उद्धव ठाकरे यांचं नाव हे आपल्याला प्रकर्षानं किंवा आपोआप तोंडावरती येतं. आणि यांचेच असे बेताल वक्तव्य करणारे लोक पण असेच आहेत, विश्व प्रवक्ते असतील किंवा यांचं आजोबा असेल, असे अनेक मंडळी यामध्ये ठासून ठासून भरलेली आहे पूर्णपणे. आणि या सगळ्यांना उत्तरं शिंदेंनी आपल्या एक सुवाच्य शैलीमध्ये दिलेले आहे. आणि या सर्व गोष्टीवरती फडणवीस शांत कसे राहतील, कारण त्यांच्यावरती ही ताशेरी या लोकांनी उडवलेली आहेत. कधी चांगल्या गोष्टी बोलायच्या, कधी यांच्याविषयी यांच्या विरोधामध्ये उलट्या गोष्टी बोलायच्या, कधी युती धर्म तोडायचा प्रयत्न करायचा, त्यामध्ये काहीतरी गोष्टी पेरायच्या, काही गोष्टी पसरवायच्या. आणि त्यामध्ये एक असा मुद्दा होता त्याच्या माध्यमातून युतीमध्ये दुरावा सुद्धा निर्माण होऊ शकला असता. तो प्रश्न म्हणजे शिंदेच्या कामाला स्थगिती ही शासनानं आणलेली आहे.
आता शिंदेचं काम आहे म्हणजे ज्यावेळेस मागच्या 2.5 वर्षामध्ये ज्यावेळेस शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस जे कामं दिलेले होते, निविदा वगैरे असतील, कामं असतील, त्या सगळ्या कामाला स्थगिती आलेल्या आहेत आणि त्या स्थगिती ही मुद्दाम फडणवीसांनी आणलेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून हे शिंदेना दाबायचे कामं हे फडणवीस करत आहेत, हे नेहमी आरोप हे करतात. आणि तुम्ही बघितलं असेल तानाजी सावंतचे 3200 कोटीचं काम त्यांनी स्थगित केलंय. हे अशा अनेक गोष्टी असतील, हे फक्त यांनी पेरायचं काम केलंय. आणि त्यावेळेस एक गोष्ट देवाभाऊंनी असं बोललेली आहे, ते म्हणजे ही स्थगिती द्यायचे कामं हे उद्धव ठाकरे करतात, आम्ही नाही. आतापर्यंत कामाला स्थगित्या दिल्या कोण हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये त्या 2.5 वर्षामध्ये किती कामं झाले तुम्ही सांगा. त्या 2.5 वर्ष काळामध्ये कामं किती झाले, योजना किती आल्या, योजना एक्झिक्यूट किती झाल्या, त्याचा लाभ किती लोकांना मिळाला तुम्ही एक वेळ सांगा. त्यामध्ये उत्तर एकच येतंय, नाही, लाभ कुणालाही मिळाला नाही. उलट हे त्या खुशीमध्ये होते की आमचे आमदार कमी असताना आम्ही मुख्यमंत्री झालो, माझा मुलगा हा मंत्री बनला. आणि त्यानंतर ज्या गोष्टी महाराष्ट्रात घडल्या ते महाराष्ट्रानं पूर्ण बघितलेलं आहे. कुणाला यांची वाट लावायची होती, यांची वाट कोणी लावली हे महाराष्ट्रानं बघितलंय. पण यांची वाट विधानसभेमध्ये ह्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस नावाच्या दोन सहनशील व्यक्तींना नक्कीच लावली आहे एवढं मात्र कळतं. कारण हे अशी वाट लावली आहे हे समजायला सुद्धा असा बुद्धिमत्ता लागते. बघा तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.